कोल्हापूर-रत्नागिरी रस्त्यावर दरड कोसळली, वाहतुकीस मोठा अडथळा. सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी कोल्हापूर-रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर मुर्शी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर इथं मोठी दरड कोसळून वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. सततच्या पावसामुळे डोंगराच्या उतारावरील माती व दगड घसरून रस्त्यावर आल्यानं महामार्गावरील वाहनांची लांबलचक रांग लागली आहे. दरड कोसळल्यानंतर रस्त्यावर चिखलाचे थर साचले असून वाहनांना पुढे जाणं धोकादायक झालंय. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती मिळालेली नाहीये. मात्र काही लहान वाहनांना मागं फिरावं लागलंय. स्थानिक प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली असून जड यंत्रसामुग्रीद्वारे रस्ता मोकळा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांनी आणि वाहनचालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सह्याद्री घाटमाथ्यावर दरडी कोसळण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील काही दिवस मुसळधार पाऊस सुरू राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनचालकांनी अत्यंत काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी राहुल पाटील.